हिरव्या वाटणातलं चिकन बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो बोनलेस असं चिकन घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. यामध्ये 1 ते 2 चमचे दही देखील घालून घेणार आहोत. दही जास्त आंबट असेल तर थोडंसं कमी प्रमाणातच यामध्ये दह्याचा वापर करा आणि 1 चमचा सोया सॉस देखील घालून घेऊयात. आता हा सर्व मसाला आपण चिकनला व्यवस्थित असा चोळून घेऊयात, जेणेकरून टाकलेला सर्व मसाला चिकनला अगदी व्यवस्थित असा लागेल. तर सर्व मसाला व्यवस्थित असा चिकनला मिक्स करून झाल्यानंतर हे चिकन आपण 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 मूठ भरून कोथिंबीर, 1 मूठ भरून पुदिन्याची पाने आणि 3 ते 4 आपण या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. घेतलेला सर्व मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा बटर देखील घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक असे कट करून घेतलेले कांदे घालून घेऊयात आणि हा कांदा मीडियम आचेवरती छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट कांदा छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं सर्व चिकन घालून घेणार आहोत. घातलेलं चिकन मीडियम आचेवरती छान असं परतून घेऊयात, जेणेकरून चिकन अगदी व्यवस्थित असं परतलं जाईल. तर 2 ते 3 मिनिट चिकन छान परतल्यानंतर थोडंसं पांढरट या पद्धतीने आपल्याला हे चिकन दिसत आहे. आता हे सर्व चिकन व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण सर्व तयार केलेलं हिरवं वाटण घालून घेऊयात आणि हे वाटण चिकनबरोबर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून टाकलेला सर्व मसाला चिकनला अगदी छान असा लागेल. आता हे चिकन आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर चिकनमध्ये पाणी न ओतताच हे चिकन आपण व्यवस्थित असं झाकून ठेवूयात. चिकनला स्वतःचं अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यामध्ये आपण हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. तर परत एकदा चिकनवरती झाकण ठेवून हे चिकन 5 ते 7 मिनिट मंद आचेवरती व्यवस्थित असं शिजवून घेऊयात, जेणेकरून चिकन अगदी छान असं शिजेल.
चिकनला छान दाटसरपणा येण्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊयात आणि यामध्ये पाववाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. हे खोबरं 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती छान असं भाजून घेऊयात. खोबरं छान तांबूस रंगावरती भाजल्यानंतर हे खोबरं थंड करून आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर दुसरीकडे एक 7 मिनिट झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता चिकन अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे. चिकन शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असं हे चिकन आपलं शिजून तयार होतं. सर्व चिकन व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं सर्व खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहोत आणि हे वाटण चिकनबरोबर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चिकन व्यवस्थित शिजलं गेल्यामुळे अजून यापेक्षा जास्त आपल्याला चिकन शिजवायची गरज नाही. आता झाकण काढून एक 2 ते 3 मिनिट याला आपण छान असं उकळून देणार आहोत आणि नंतर गॅस बंद करून घेऊयात. जर तुम्हाला हे चिकन थोडंसं कोरडं पाहिजे असेल तर तुम्ही हे पाणी आटवून देखील घेऊ शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.